Viren, Viren,
D J R two two.
Viren, Viren.
तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज त्यासाठी आपण चाललेलो निसर्गाच्या सानिध्यात घोडेश्वर एक देवालया तिकडं चाललो होतो. हे आमची सगळी टीम Rassaa मंडळ सेकंड हे अशा हिशोबानं आम्ही सगळेजण चाललो होतो. नियमानुसार आमची जे सगळी मित्रमंडळी असतात ते सगळी घेतलो. जाऊन तिथं जेवण करायचं होतं म्हणून पहिला हा सगळा बाजार करून घेतला. जे जे काय लागणार आहे ते सगळं आम्ही खरेदी करून घेतलं कागलमधून. कागलमधनं घेतल्यानंतर मग आमचे बंधू आले, आमचे सयाजीराव असतात ते कोल्हापुरात, कोल्हापुरातनं ते आले इकडं कागलमध्ये, त्यांना घेतलं आम्ही आणि घेतल्यानंतर मग आम्ही आमच्या आमच्या दिशेनं निघालो. हा या रोडनं आम्ही चाललेलो. हा नियमानुसार कायमच दंगा करत असतो. हिची गाडी फास्ट जात असते, आमची गाडी मागं असते, त्यामुळं दंगा करत असतो की एवढा वेळ कशाला लागला, काय लागला. तर ठीक आहे बाबा म्हटलं, असू दे, तुझी गाडी जा पुढं, आम्ही मागं थांबतो. त्यामुळं तो पुढं चालला. पुढं गेल्यानंतर मग आमच्या सयाजीरावांना अचानक त्यांचा डाएटचा प्लॅन आठवला. त्यामुळं त्यांनी तिथं देशी केळी घेतली. दुपारची वेळ होती, त्यामुळं त्यांना भूक लागली होती, त्यामुळं त्यांनी देशी केळाचा आस्वाद घेतला. मग तिथं जाऊन जेवण करायचं होतं म्हणून पहिला आम्ही दुकान शोधलं. मटणाचं दुकानमध्ये जाऊन आम्ही पहिला Matan घेतलं. हे असं मस्तपैकी आपल्याला जसं लागणार आहे तसं Matan, जरा शिना आणि त्यातलं मांडीतलं जे काही Matan लागते आपल्याला ते आपण तिथं घेतलं. तिथंच अगदी त्या घोडेश्वर मंदिर मंदिर आहे त्याच्या अगदी पायथ्याशीच हे दुकान आहे. तिथं आपल्याला मिळालं, आपल्याला जसं लागणार आहे तशा पद्धतीनं तिने आपल्याला ते Matan आपल्याला कापून देतात. त्यामुळं क्वालिटी त्याची एक नंबर मस्तच होती. शिजल्यानंतर ते कळालं आपल्याला की बाबा कसं आहे Matan आणि काय आहे. असे बारीक सगळे पीस करून घेतले. थोडं त्यात आपलं कलेजा, गुर्दा वगैरे जो आपल्याला लागतो तो सगळा आम्ही एकत्रित करून या अशा पद्धतीनं मटणाचा वाटा आम्ही तयार करून घेतला. त्यानंतर मग आम्ही Chicken घेतलं, कारण Chicken आणि Matan असं दोन्ही कॉम्बिनेशन आम्हाला सगळं तिथं करायचं होतं जेवण. कारण मंगळवार आपल्या उपरीमध्ये कायमच पाळक असतो. दर वेळेला आपल्या इथं पाळक हा पाळला जातो, पावसासाठी पाळला जातो. त्यावेळेला सगळे काम बंद असतात. तर अशा वेळेला पाळका दिवशी हा आमचा उपक्रम नियमानुसार कायमच असतो. Chicken पण आम्ही अगदी ताजं एक नंबर क्वालिटीचं मस्त असं होती कोंबडी मस्तपैकी सोलून घेतली, पूर्ण बारीक पीस करून घेतले त्याचे, लेग पीस वगैरे सगळं सेपरेट वगैरे करायचं काम चालू होतं तिथं.
त्यामुळं पहिल्यांदा ते सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, कारण आपल्याला तिथं वर जाऊन काय मिळणार नव्हतं. मग आम्ही हे सगळं असं गाडीत ठेवलं, दोन गाड्या घेऊन गेलो होतो आम्ही सगळीजण. हे एवढी सगळी दिसतात ती सगळी होती. हे आमचे आकाशराव कायमच अग्रेसिव्ह असतात ह्या सगळ्या गोष्टीत, कारण जेवण तिनेच करणार होते. हे अशा पद्धतीनं गेल्यानंतर लिंगनूर हमीदवाडा हमीदवाडा रोड आहे, तिथंच घोडेश्वर देवालय म्हणून आहे, म्हसोबाचं मंदिर आहे तिथं. तिथं अगदी निसर्गाच्या सान्निध्यात असल्यामुळं एक नंबर वाटतं. निसर्ग आणि काय असतं नातं हे तिथं गेल्यानंतर कळतं. हा असा थोडासा घाट सेक्शन आहे आणि सभोवताली अशी पूर्ण झाडे आहे आणि असं सगळं करत आम्ही त्या देवालयाच्या ठिकाणी पोचलो. घोडेश्वर देवालय, कुरुकली, तालुका कागळ. हे कागलच्या तिथं असणारं गाव घोडेश्वर म्हसोबा देवालय. आतमध्ये गेल्यानंतर म्हसोबा देवालय आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं. आतमध्ये असं सुंदर अशी त्यांच्या मूर्त्या वगैरे होत्या. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही घोडेश्वर महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही आमच्या जेवणाला लागलो. तिथंच शेजारीच आपल्याला एक खोली होती, तिथं आम्ही चालू होतं. त्यामुळं हे आमचे कायम आचारी स्वरूपात असणारे आमचे परममित्र आकाश खोत हे कांदा कापण्यात एवढे एक्सपर्ट असतात. जेवण पण त्यांचं एक नंबर आणि अप्रतिम असतं, मस्तच करतात जेवण. कांदा कापल्यावरच तुम्हाला कळालं असेल की कशा पद्धतीनं जेवण त्यांनी करतात. कांदा एवढा फास्ट कापून घेऊन त्यानंतर सगळे मसाले सगळे पूर्ण भाजून घेऊन, तीळ जिरं वगैरे सगळं भाजून घेऊन ते सगळं एकत्रित करायला आम्ही पाठवून दिलं आणि त्यानंतर फोडणीची प्रोसिजर चालू केली. कुकर आम्ही जातानाच घेतला होता, कारण कसं तिथं गेल्यानंतर कुकरमध्ये एकतर Matan प्रॉपर शिजतं, त्यामुळं आम्ही कुकरमध्येच करायचा निर्णय घेतला होता. हे असं आमचे आकाशराव, परशांत ठोंबरे, आम्ही ही सगळीजण एकत्रित मिळून असं जेवणात जेवण करण्याचा आस्वाद त्यांनी करत होते. जेवण करून खाण्यात जी मजा आहे ना, ती असं बाहेर जाऊन कुठं खाण्यात मजा नाही. त्यामुळे हे अशा पद्धतीनं आम्ही जेवण करून नियमानुसार खात असतो कायमच. हे आमचे आकाशराव कायम त्यात अग्रेसिव्ह असतात. हे अशा पद्धतीनं पहिला कांदा, टोमॅटो वगैरे सगळं भाजून तेलात ना एकत्रित Matan सगळं पूर्ण त्यात उकडायला टाकलं. पूर्ण उकडून झाल्यानंतर की नाही एकत्र त्यात थोडंसं मीठ टाकलं समप्रमाणात आणि त्यामध्ये थोडासा राईस, कारण Biryani करायची होती. Biryani ही प्रॉपर अगदी मस्त Biryani त्याने केला होता त्यावेळेला. ही अशी Biryani करताना आपल्याला असे सगळे तांदूळ वगैरे एकत्रित करून हे असं मस्तपैकी लावून त्याला शिट्या मारायला लावल्या. एक चार पाच शिट्या झाल्यानंतर ना मस्त आणि मस्त असा शिजला होता Biryani राईस. आणि एकत्रित केलेला Biryani राईस असल्यामुळं ना तो क्वालिटी त्याची अप्रतिम लागत होती. त्यामुळं हे सगळं एकत्रित केलं, Biryani त्याची तयार केली आणि नंतर मग आम्ही त्याच्याच बॅकसाईडला एक छोटासा डोंगर होता, तो फिरण्यासाठी गेला. हे असा व्ह्यू दिसतो तिथून, निसर्गाचा व्ह्यू पूर्ण दिसतो, एक नंबर मस्तच वाटतो व्ह्यू. क्वालिटी तिथं एवढी भारी होती ना. त्यात थोड्या वेळानंतर पावसाची रिमझिम चालू झाली. पावसाची रिमझिम चालू झाल्यानंतर एका झाडाचा आम्ही सहारा घेतला आणि तिथं आम्ही थांबलो थोडा वेळ. थोडा वेळ थांबल्यानंतर आता म्हटलं आता आपल्याला जेवायला लागतंय, कारण जेव आमचं पोट तर अगदी रिकामं होतं, पोटात कावळे ओरडत होते. आम्ही एकत्रित करून मग देवळामध्ये आतमध्ये जाऊनच हे अशा पद्धतीनं आम्ही पत्रोळ्या वगैरे घेऊन गेलो होतो. जेवणाचा असं यथेच्छ सगळेजण आस्वाद घेत होतो आम्ही. Rassaa, भाकरी, Matan, Chicken आणि Biryani एकत्रित सगळं जेवण वगैरे सगळं आटपून मग आम्ही आमच्या आमच्या घरी परतलो. एवढं भारी आमचं नियोजन झालं, त्यामुळं आम्हाला एकदम भारी वाटलं. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.